मोठी बातमी, अभिषेक करण्यासाठी पुरोहितांची नेमणूक करण्यात आली आहे. शनिशिंगणापूर देवस्थान धार्मिक विधींबाबत पारदर्शकता आणणार आहे. शंभर रुपयांची अभिषेक पावती करून हा लाभ मिळेल. अभिषेकासाठी स्वतंत्र दक्षिणा देण्याची गरज नाहीये. देवस्थानावर ऑनलाईन पूजा ॲप घोटाळ्याचा आरोप करण्यात आला होता आणि आता त्यानंतर हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. देवस्थान धार्मिक विधींबाबत आता पारदर्शकता आणणार आहे. तर शंभर रुपयात अभिषेक करण्यात येईल. ऑनलाईन पूजा ॲप घोटाळा प्रकरणी शनिशिंगणापूर देवस्थान चर्चेत आलं. धार्मिक विधींबाबत पारदर्शकता आणण्यासाठी देवस्थाननं हा नवा निर्णय घेतलाय. अभिषेक करण्यासाठी मानधन तत्वावर पाच पुरोहितांची नेमणूक करण्यात आली आहे. शंभर रुपयांची अभिषेक पावती करून मिळ अभिषेकाचा लाभ मिळणार आहे. अभिषेकासाठी स्वतंत्र दक्षिणा देण्याची आता गरज नाहीये. एक हजारांची पावती करणाऱ्या भाविकांना अभिषेक मोफत असेल. सहा सप्टेंबर पासून या निर्णयाची अंमलबजावणी होईल.
भाविकांनी देणगी कक्षावरून शंभर रुपयाची अभिषेक पावती घ्यायची आहे आणि ती पुजाऱ्यांना दाखवून अभिषेक पूजा करायची आहे. आणि त्यासाठी भाविकांनी यांना पंडितजींना पुजाऱ्यांना वेगळी दक्षिणा देण्याची इथून पुढे गरज नाही.